तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय धातु मुनीन्द्रहि समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं। कलावज्ञजीवो हरार्थावतारं कलाकाङ्कतेजोधि कामोधिवक्त्रं खलानीशवादा पन्हो दारुदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ति नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ति। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। वंदे बोधमयं नित्यं गुरुशंकररूपिणं यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्द्यते।
कैलास राणा शिवचंद्र मोरी फणींद्र माथा मुकुटी झलारी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
आणि दक्षाने जो यज्ञ ठेवलाय तो भगवान शंकराच्या सन्मानार्थ तो यज्ञ नाही, तर भगवान शंकराचा अपमान करण्या करण्याकरता तो यज्ञ आहे. त्यावेळेला त्या ठिकाणी सतीला समजून सांगितल्या जाते, अगं सती, तुझं जरी ते माहेर असलं, तुझ्या बापाने जरी तो यज्ञ ठेवला असला तरी तो यज्ञ हा आपल्या सन्मानाकरता नाही, तर तो यज्ञ हा आपल्या अपमानाकरता आहे. मग आपल्याला त्या ठिकाणी जाता येणार नाही. आणि सती, ते तुझ्या बापाचं जरी घर असलं तरी तुझ्या बापाने आपल्याला निमंत्रण दिलेलं नाही. आणि शास्त्र असं सांगते, ज्या ठिकाणी निमंत्रण नसेल त्या ठिकाणी माणसाने कधी जायचं नाही. ज्या ठिकाणी निमंत्रण तुम्हाला नाही त्या ठिकाणी जर तुम्ही गेलात ना माझ्या दादांनो, तर एक दिवशी तुमचा अपमान ते लोक केल्याशिवाय राहणार नाही. मग ज्या घरी तुम्हाला कधी निमंत्रण नसेल त्या घरी माणसाने कधी जायचं नाही. बघा,
जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए। जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए। चाहे कितना प्यारा हो लड़का, उसे सर पे बिठाना ना चाहिए। चाहे कितनी प्यारी हो कन्या, उसे घर घर घुमाना ना चाहिए। चाहे कितना दुश्मन हो भैया, पर भेद छुपाना ना चाहिए। जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए।
शाबाश.
जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए.
या जगामध्ये तीन ठिकाण असे आहेत. या जगातलं पहिलं ठिकाण असं आहे, तुम्हाला निमंत्रण असेल तर त्या ठिकाणी तुम्ही गेलं पाहिजे. या जगातलं दुसरं ठिकाण असं आहे, तुम्हाला निमंत्रण असलं तरी त्या ठिकाणी जायचं नाही. पण या जगातलं तिसरं ठिकाण असं आहे, तुम्हाला निमंत्रण नसू द्या तरी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी गेल्याशिवाय राहायचं नाही. मुसा काकडे कॉलेजच्या प्रांगणामध्ये जर आरंभ सामाजिक प्रतिष्ठानने जर ही शिवकथा ठेवली असेल आणि तुम्हाला त्या कथेचं निमंत्रण नसलं तरी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी गेल्याशिवाय थांबायचं, त्या ठिकाणी गेलं पाहिजे आपण. काय गरज आहे दादा निमंत्रणाची? भगवान शंकर हे जर सनातन वैदिक हिंदू धर्माचं जर दैवत असेल तर त्या ठिकाणी जाणं हा प्रत्येक हिंदूंचा अधिकार आहे. आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. सज्जनांनो, या जगामध्ये असं एक ठिकाण आहे, तुम्हाला निमंत्रण असलं तरी जाऊ नका. एखादा उमेदवार जर तुम्हाला म्हणत असेल की मी आता निवडून आलोय आणि त्या आनंदापोटी मी तुला आता धाब्यावरती पार्टी देतोय, तर चुकूनही त्याच्या धाब्यावरच्या पार्टीला जाऊ. अरे एक दिवशी तो फुकटची पाजेल दादा तुम्हाला, पण एक दिवशी फुकटची जर तुम्हाला पाजली, त्याची जर तुम्हाला आदत जर झाली ना, तर मरेपर्यंत तुम्ही त्या दारूला सोडणार नाही. आणि दारूला जर तुम्ही सोडलं नाही तर मला असं वाटतंय तुमच्या प्रपंचाची वाताहात झाल्याशिवाय राहणार. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महाराष्ट्राला प्रबोधन करतायत, प्रबोधन अशा पद्धतीचं करतायत. अरे दादांनो, व्यसनापासून दूर राहा, दारू सोडा आणि आपला प्रपंच सुजलाम सुफलाम करा.
सोड रे सोड सोड दारूला, सोड रे सोड सोड दारूला, ओळखी आपुल्या माणूस केला, ओळखी आपुल्या माणूस केला, सोड रे सोड सोड दारूला, सोड रे
सोड सोड दारूला, सोड रे सोड सोड दारू.
दारूच्या पायी कितीतरी नष्ट झाले भुवरी, तूही त्या मार्गी लागला, तूही त्या मार्गी लागला, सोड रे सोड सोड दारूला, सोड रे सोड सोड दारोला, सोड दारोला, सोड दारोला.
वा, भगवान शंकर त्या ठिकाणी सतीला समजून सांगण्याचा प्रयत्न करतायत, अगं सती, तुझ्या बापाच्या घरी जरी तो यज्ञ असेल, तुझं जरी ते माहेर असेल, तरी त्या यज्ञाचं निमंत्रण आपल्याला नाही, आणि त्या यज्ञाचं निमंत्रण जर आपल्याला नसेल तर आपण त्या ठिकाणी जाणं हे काही योग्य नाही. सती मात्र ऐकण्याकरता तयार नाही. शेवटी भगवान भोले बाबाचा नाविलाज होतोय, माझ्या भगवान सोमेश्वराचा नाविलाज होतोय. सोमेश्वर भगवान त्या ठिकाणी सतीला जाण्याची आज्ञा देत आहेत आणि सती ज्या वेळेला आपल्या माहेरमध्ये येते आणि माहेरामध्ये आल्याच्या नंतर ते यज्ञाची सुंदर तयारी त्या ठिकाणी चालू आहे. दक्ष असा विचार करतोय, माझ्या जावयाचा अपमान करण्याकरता मी हा यज्ञ ठेवलाय, माझा जावाई अहंकारी आहे. दक्ष हा भगवान भोले बाबाबद्दल असं बोलतोय, तो माझा जावाई आहे, तो या ठिकाणी येणार नाही, पण माझी मुलगी मात्र या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या मुलीचा अपमान मी जर केला तर तोच अपमान हा भगवान शंकराचा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हात जोडून माझ्या समोर बसलेल्या सगळ्या भाविकांना आणि माझ्या माता भगिनींना मला विनंती करायची आहे, कुणाचाही कधी अपमान करण्याचा प्रयत्न करू नका. अरे आज जरी तुम्ही एखाद्या गरीबाचा अपमान करण्याचा प्रयत्न जरी केला तर भविष्यामध्ये त्याचा बदला भगवान शंकर घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून गरीबाचा कधी अपमान करायचा नाही. प्रारब्ध वशामध्ये तुम्हाला भगवान शंकरांनी श्रीमंती दिली, प्रारब्ध वशाने तो एखाद्या गरीब असेल, पण माझ्या समोर बसलेल्या कुठल्याही श्रीमंताने या देशातल्या गरीबाचा अपमान कधी करायचा नाही. दादा सज्जनांनो, या ठिकाणी प्रसंग असा आहे, दक्ष तो यज्ञ ठेवतोय, त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण ऐका. दक्ष ज्या वेळेला प्रजापती होतोय आणि दक्ष प्रजापती झाल्याच्या नंतर त्यांनी फार मोठा एक समारंभ आयोजित केलाय. एखादा आमदार निवडून आल्याच्या नंतर जसा त्याचा सत्कार समारंभ त्यांचे कार्यकर्ते ठेवतायत ना, त्याच पद्धतीने दक्षांनी फार मोठा एक सोहळा ठेवला होता. सगळ्यांना देशोदेशींच्या राजाला निमंत्रण दिलं होतं, भगवान भोले शंकराला सुद्धा निमंत्रण त्या ठिकाणी दिलं होतं. भगवान शंकर त्या सोहळ्याकरता उपस्थित आहेत, सगळे खुर्च्यावरती बसलेले आहेत आणि दक्ष प्रजापती ज्या वेळेला त्या सभा मंडपामध्ये येत आहेत त्यावेळेला सगळेच्या सगळे लोक उठून उभे राहत आहेत आणि सगळे लोक उठून उभा राहत आहेत, पण भगवान शंकर मात्र उठून उभा राहत नाही. का राहत नाही? कारण त्यांना त्या ठिकाणी समाधी लागलेली असते. समाधी ज्या वेळेला त्यांना लागते त्यावेळेला ते त्या ठिकाणी सज्जनांनो भगवान शंकर उठून उभा राहत नाही. आणि भगवान शंकर ज्या वेळेला उठून उभा राहत नाही त्यावेळेला दक्ष प्रजापतीचं लक्ष त्या ठिकाणी तिकडे जाते सगळे लोक उठून उभा राहतायत आणि माझा सन्मान करतायत, पण माझे जावाई असून जर हे माझे जावाई जर माझा अपमान करत असेल तर मी यांचा सुद्धा अपमान केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मंडळी लक्षात घ्या, तुम्ही ज्या वेळेला रस्त्याने जाता त्यावेळेला तुम्हाला किती लोकांनी रामराम केलाय याकडे तुमचं लक्ष जात नाही, पण आपल्याला आज कुणी रामराम केला नाही याच्याकडे मात्र लक्ष गेल्याशिवाय राहत. बरोबर बोलतोय ना मी? तसं त्या ठिकाणी माझ्या सन्मानार्थी किती लोक उठून उभा राहिले त्याच्याकडे दक्षाचं लक्ष जात नाही, पण माझा अपमान कुणी केलाय त्यावेळेला तिकडे लक्ष जाते. माझा जावाई जर माझा अपमान करत असेल तर यांचा सुद्धा मी अपमान केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तो यज्ञ त्या ठिकाणी आरंभ केलेला आहे. सती त्या ठिकाणी येते. सती त्या ठिकाणी आल्याच्या नंतर सज्जनांनो, सती ज्या वेळेला आपल्या बापाचं दर्शन करण्याकरता जाते त्यावेळेला बाप मात्र सतीला दर्शन घेऊ देत नाही. महिला मंडळ, तुम्ही जर आपल्या माहेरामध्ये गेलात आणि माहेरामध्ये गेल्याच्या नंतर जर तुम्ही आपल्या बापाचं दर्शन घेण्याकरता गेलात आणि तुमचा बाप जर दोन पावलं जर पाठीमागे सरकला तर तुमच्या अंतःकरणाला किती व्यथा होती. त्याच पद्धतीने सती असा विचार करते, मी जर माझ्या बापाचं दर्शन घेण्याकरता जर गेली असेल, आली असेल आणि माझा बाप जर मला दर्शन घेऊ देत नसेल तर या ठिकाणी हा तर माझा अपमान आहे. पण त्या ठिकाणी दक्ष काय करताय, सतीचा अपमान तर केला जातोय, पण भगवान शंकराबद्दल नको त्या अनुचित शब्दाने त्या ठिकाणी बोलल्या जाते आणि अनुचित शब्द ज्या वेळेला बोलताय त्यावेळेला सती असा विचार करते, मी तर माझ्या जीवनामध्ये स्वतःचा अपमान सहन करण्याकरता तयार आहे, पण माझ्या मालकाचा अपमान मी कदापि सहन करणार नाही. म्हणून तुम्ही पहा, एखाद्या वेळेला माझ्या या इकडे बसलेल्या माता भगिनी सगळं काही सहन करतील, पण जर मालकाला जर कुणी अपशब्द जर बोलत असेल आणि आपल्या मालकाचा जर कुणी अपमान जर करत असेल तर इकडच्या महिला मंडळी कमरेला पदर खोचतात आणि खबरदार, तुम्ही आमचा अपमान केला तरी चालेल, पण माझ्या मालकाचा जर तो अपमान करत असेल तर मी तुला तुझी जागा दाखवून देण्याचं काम केल्याशिवाय राहणार. बरोबर आहे ना? तुमची बाजू घेऊन बोलतो, जरा रिप्लाय द्या ना. अर्थात त्या ठिकाणी सज्जनांनो प्रसंग असा निर्माण होतोय. सती असा विचार करते, माझा अपमान मी एखाद्या वेळेला सहन करू शकते, पण मी या ठिकाणी माझ्या भोले शंकराचा अपमान कदापि सहन करू शकत नाही. सती त्या ठिकाणाहून निघते, आपल्या बहिणीला बोलण्याच्या निमित्ताने जाते. एकही बहीण त्या ठिकाणी बोलत नाही आणि बहीण ज्या वेळेला बोलत नाही त्यावेळेला आईच्या जवळ जाते. आईच्या जवळ गेल्याच्या नंतर आई सज्जनांनो सतीला आपल्या जवळ घेते आणि सतीला जवळ घेऊन ती कडकडून आलिंगन देते. म्हणून या जगामध्ये सज्जनांनो कुपुत्र एखाद्या वेळेला जन्माला येऊ शकतो, पण अजून या जगाच्या पाठीवर कुमाता जन्माला यायची बाकी आहे.
ज्या वेळेला ती आपल्या आईच्या जवळ जाते, सती ज्या वेळेला त्या ठिकाणी आपल्या आईचं दर्शन घेते आणि आपल्या आईचं दर्शन घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी सज्जनांनो सतीची आई सतीला समजून सांगते, अगं सती, तुमचा अपमान करण्याकरता हा यज्ञ आहे आणि तुमचा अपमान करण्याकरता जर हा यज्ञ असेल तर तू या ठिकाणी का आली? तुला भगवान शंकराने समजून सांगितलं नाही का? त्यावेळेला सतीच्या नेत्रातून पाणी येतंय, डबडबल्या डोळ्याने ती आपल्या आईशी बोलते, मा, माझ्या मालकाने मला समजून सांगितलं होतं पण मी माझ्या मालकाचं ऐकलं नाही. का ऐकलं नाही तर माझं माहेर आहे आणि माझ्या माहेरामध्ये जाण्याकरता मला कुणाच्या परवानगीची गरज नाही असं मी माझ्या मालकाशी बोलले. त्यांचा विरोध करून मी या ठिकाणी आले आणि माझ्या बापाने माझा अपमान या ठिकाणी अर्थातच माझा तर अपमान केलाय पण माझ्या भगवान शंकराचा सुद्धा अपमान केलाय. त्यावेळेला सतीचे नेत्र डबडबलेले आहे. सती आपल्या आईसोबत त्या ठिकाणी बोलते, आई, माझ्या बापाने एखाद्या वेळेला माझा अपमान केला असता तर मी ते सहन केलं असतं, पण माझ्या बापाने या ठिकाणी माझ्या भोले शंकराचा अपमान केला, तो अपमान मी कधी सहन करू शकत नाही. पण माझ्या समोर बसलेल्या सगळ्या शिवभक्तांना मला सांगायचे, तुमच्या देखत जर आपल्या भगवान सोमेश्वराचा अपमान होत असेल, तुमच्या देखत जर आपल्या सनातन वैदिक हिंदू धर्माचा अपमान होत असेल, तुमच्या देखत जर आपल्या रामप्रभूचा अपमान होत असेल आणि तुमच्या मनगटामधलं जर रक्त जर जिवंत असेल, तुमच्या मनगटामध्ये जर ताकद असेल तर हातामध्ये तलवार घ्या आणि त्याला त्याची जागा दाखवून देण्याचं काम करा. आपल्या संतांचा अपमान कधी सहन करू नका, आपल्या देवाचा अपमान कधी सहन करू नका. सती मात्र आपल्या मालकाचा अपमान सहन करण्याकरता तयार नाही.
संत शंभू श्रीपती अब बाधा, सुनिह जहाँ तह असी मर्यादा. काटियता सुजिभ जो बसाई, श्रवण मुदीनत चलई पराई.